नमस्कार. आज विदर्भातील काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस हजेरी लावणार आहे. तसेच कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात दोन ते सहा सप्टेंबर या दरम्यान जोरदार पाऊस पडणार असा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मान्सूनने जून, जुलै आणि ऑगस्ट हे तीन महिने पूर्ण झाले आहेत. आता फक्त मान्सूनचा शेवटचा महिना बाकी राहिला आहे. मान्सूनच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रात चांगला जोरदार पाऊस झाला आहे. सुरुवातीला जूनमध्ये पावसाचा जोर फारच कमी पाहायला मिळाला, पण जुलैमध्ये पावसाने चांगले कमबॅक केले आणि जून महिन्यामधील पावसाची तूट भरून निघाली. ऑगस्ट महिन्यात तर जुलैपेक्षाही भारी ठरला. ऑगस्टमध्ये महाराष्ट्रात पावसाचे धुमशान पाहायला मिळाले. अनेक ठिकाणी अक्षरशः पूरसदृश परिस्थिती तयार झाली. महत्त्वाचे म्हणजे आता सप्टेंबर महिना हा देखील तसाच राहणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या कोणकोणत्या तारखांना पावसाची शक्यता आहे या संदर्भात भारतीय हवामान खात्याकडून एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. भारतीय हवामान खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आज आणि उद्या अर्थातच एक आणि दोन सप्टेंबरला पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. याशिवाय उत्तर महाराष्ट्रातील अहमदनगर आणि नाशिकमध्येही या काळात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. फक्त हे दोन दिवसच नाही तर आजपासून पाच ते सहा सप्टेंबरपर्यंत राज्यातील बहुतांशी भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. यामुळे काही ठिकाणी पूरस्थिती तयार होऊ शकते आणि सर्वसामान्य जनजीवन विस्कळीत होऊ शकते अशी भीती देखील व्यक्त होत आहे. यामुळे शेतकऱ्यांनी शेती पिकांची आणि सर्वसामान्य नागरिकांनी आपली काळजी घ्यावी असे आवाहन देखील करण्यात आले आहे. I am डीच्या म्हणण्यानुसार विदर्भातील सर्वच्या सर्व अकरा जिल्ह्यांमध्ये आणि कोकणातील सर्वच्या सर्व सात जिल्ह्यांमध्ये तीन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर या दरम्यान पावसाची तीव्रता वाढणार आहे. या काळात या जिल्ह्यांमध्ये अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज आहे. तसेच या काळात पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व पाच जिल्ह्यांमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील अहमदनगर, नाशिकमध्ये सुद्धा पावसाचा जोर अधिक राहणार आहे. आज दोन सप्टेंबरला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, बीड या आठ जिल्ह्यांमध्ये अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज आहे. दुसरीकडे हवामान खात्याने अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर कोणताच विपरीत परिणाम होणार नसल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. त्यामुळे चक्रीवादळाची काळजी करण्याचे कारण नसल्याचे बोलले जात आहे. पण बारा ते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान राज्यभरात चांगला पाऊस होणार आहे. म्हणजेच जसा ऑगस्ट महिना ठरला तसाच सप्टेंबर महिनाही राहणार आहे. विशेष म्हणजे ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे यंदा गेल्या वर्षीसारखी दुष्काळ सदृश्य परिस्थिती राहणार नाही. मात्र जास्तीच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान होण्याची भीती मात्र आहे. तथापि या जास्तीच्या पावसाचा रब्बी हंगामासाठी फायदा होणार आहे. रब्बी हंगामातून शेतकऱ्यांना चांगली कमाई मिळणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.